जय श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो सावधान. या वर्षाची शेवटची पौर्णिमा आता तुमच्या नशिबाचे जुने नियम मोडून टाकण्यासाठी अवतरत आहे. आकाशातील या सर्वात तेजस्वी रात्रीनंतर तुमच्या राशीचे स्वामी शनी आणि चंद्रदेवाच्या महासंयोगामुळे तुमच्या आयुष्यात अभूतपूर्व आणि विचित्र घटनांची मालिका सुरू होणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात एक अज्ञात ताण आणि गूढता पसरली आहे. तुमचे मन तुम्हाला सतत काहीतरी वेगळे घडत असल्याची जाणीव करून देत आहे, पण नेमकं काय हे कळत नाहीये. तुमचा सर्वात जवळचा आधारस्तंभ अचानक परक्यांसारखा वागू लागेल, ज्यामुळे तुमच्या मनात भीती आणि अस्वस्थता निर्माण होईल. ही केवळ सुरुवात आहे तुमच्या अस्तित्वाला आव्हान देणाऱ्या एका रहस्यमय बदलाची. हा बदल केवळ भावनिक नाही, तर तो तुमच्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्याला स्पर्श करेल. तुम्ही गमावलेली एखादी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अशा गूढ आणि अतार्किक मार्गाने परत मिळेल, ज्यामुळे तुम्हाला अचानक मोठी संधी किंवा धनलाभ होईल. या काळात तुम्हाला भविष्यातील घटनांचे काही अस्पष्ट संकेत मिळू लागतील. काहीतरी मोठे घडण्यापूर्वी निसर्ग तुम्हाला खुणावेल. तुमच्या दैनंदिन जीवनातील उपकरणेही या वाढलेल्या ऊर्जेमुळे विचित्र वागतील. हे योगायोग नाहीत, तर तुमच्यासाठी नशिबाचे दार उघडण्यासाठी ग्रहांनी रचलेले एक शक्तिशाली आणि गोपनीय जाळे आहे, ज्याचा अर्थ तुम्ही लवकरच समजून घ्याल. या वर्षाच्या अखेरीस तुमच्या करिअरमध्ये एक चमत्कारिक यू-टर्न घेऊन यश मिळेल. ज्या संधींना तुम्ही अशक्य मानले होते त्या अचानक तुमच्या दारावर येऊन थांबतील. ही शक्तिशाली आणि रहस्यमय ऊर्जा तुमच्यासाठी शुभ असणार आहे, पण तिला योग्य दिशा देण्यासाठी आणि कोणत्याही नकारात्मक प्रभावापासून वाचण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत गुप्त उपाय करणे अत्यावश्यक आहे. तुमच्या नशिबाच्या या कोड्याचा स्वीकार करून एका महान बदलासाठी तुम्ही तयार आहात का? कारण या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे त्याची कल्पना तुम्ही कधीही केली नसेल. कोणत्या आहेत त्या 6 घटना ज्या तुमच्या नशिबाची दशा आणि दिशा बदलणार आहेत? हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि स्वामीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. काय घडणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आगमन. 1. या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या जातकांसाठी एक अत्यंत वैयक्तिक आणि थरारक घटना घडणार आहे. तुमच्या आठवणीत असलेली किंवा तुमच्या घरातून अनेक वर्षांपूर्वी गूढरित्या नाहीशी झालेली एखादी वस्तू. ती केवळ वस्तू नसेल, तर ती तुमच्या कुटुंबातील महत्त्वाचे दस्तऐवज, एखादी भावनिक निशाणी किंवा पिढ्यानपिढ्या दडलेले एखादे जुने रहस्य असू शकते. त्याची आठवण तुमच्या मनात कायम एक अपूर्ण जागा निर्माण करत होती, ज्याबद्दल तुम्ही बोलणेही टाळत होता. आता ती जुनी विसरलेली गाठ उघडण्याची वेळ आली आहे.
2. पौर्णिमेची तीव्र ऊर्जा शांत होताच तुम्हाला आश्चर्याचा मोठा धक्का बसेल. जी वस्तू तुम्ही पूर्ण घर शोधूनही कधी मिळवू शकला नाहीत, जी तुम्ही विसरून गेला होता, ती अचानकपणे अत्यंत अतार्किक आणि विचित्र मार्गाने तुमच्यासमोर प्रकट होईल. ती वस्तू अशा ठिकाणी दिसेल जिथे तुम्ही 100 वेळा पाहिले असेल किंवा ती तुमच्या घरी एखाद्या अनोळखी व्यक्तीमार्फत पोचेल. हे पाहून तुमच्या मनात पहिला विचार येईल, हे कसे शक्य आहे? कारण हा केवळ योगायोग नसून काळ आणि नशिबाने तुमच्यासाठी रचलेला एक रहस्यमय क्षण असेल, ज्यामागे एक मोठा उद्देश दडलेला आहे. 3. या अचानक झालेल्या पुनरागमनामुळे केवळ तुमच्या हरवलेल्या संपत्तीचाच प्रश्न सुटणार नाही, तर तुमच्या नशिबातील एक मोठा अडथळा दूर होणार आहे. ही वस्तू किंवा हे सत्य तुम्हाला एका मोठ्या संधीच्या दरवाजापर्यंत घेऊन जाईल, ज्यामुळे तुमच्यासाठी मोठा धनलाभ किंवा एखादी थांबलेली योजना पुन्हा सुरू होईल. पण या गूढ घटनेमागे कोणता उद्देश दडलेला आहे आणि तुमच्या नशिबाच्या या कोड्याचा नेमका अर्थ काय आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? कारण आत्तापासून तुमच्या आयुष्यात काहीही सामान्य राहणार नाही. कर्क राशीच्या जातकांसाठी ही घटना तुमच्या भावनिक स्थैर्याला सर्वात मोठा धक्का देणारी ठरू शकते. या पौर्णिमेनंतर तुमच्या आयुष्यातील अशी एखादी व्यक्ती, तुमचा अत्यंत विश्वासू नातेवाईक किंवा जिवलग मित्र, ज्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला होता, ती अचानक अत्यंत विचित्र वागू लागेल. तुम्हाला त्यांच्या डोळ्यात आणि बोलण्यात एक अनामिक दुरावा जाणवेल, एक अशी शांतता जी अत्यंत भयावह असते. तुमच्या संवेदनशील मनाला हा बदल चटका लावेल आणि तुम्ही विचार कराल, माझे काय चुकले? पण ही चूक तुमची नाही, तर तुमच्या नशिबाने रचलेला हा एक अद्भुत खेळ असेल. 2. तुम्ही अनुभवत असलेले हे भावनिक चढउतार केवळ गैरसमज नाहीत. चंद्राच्या प्रबळ ऊर्जेमुळे आणि ग्रहांच्या विशिष्ट संयोगामुळे त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल दडलेली ईर्षा किंवा कटुता आता पृष्ठभागावर येऊ लागेल. हे असे आहे जसे नशिबाने त्यांच्या चेहऱ्यावरील मुखवटा अचानक खेचून घेतला आहे. तुम्हाला कळणार नाही की एका रात्रीत असे काय घडले ज्यामुळे तुमचा आधारस्तंभ तुमच्यापासून इतका दूर गेला. ही खळबळजनक घटना तुम्हाला विचार करायला लावेल की खरंच या जगात कोण आपले आहे आणि कोण पर. हे कडू सत्य पचवणे खूप अवघड जाईल, पण ही घटना तुमच्यासाठी एक मोठे आशीर्वाद घेऊन येत आहे. या विचित्र अनुभवातून तुम्हाला तुमच्या जीवनातून कोण खरोखर तुमच्यासोबत आहे आणि कोण केवळ तुमचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवत आहे हे स्पष्टपणे कळेल. ही वेळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या कठोर पण आवश्यक निर्णय घेण्यासाठी बळ देईल. तुमच्या नशिबाला आता शुद्धीकरणाची गरज आहे आणि ही घटना तेच काम करत आहे. त्यामुळे आता अशा सर्व व्यक्तींना फिल्टर करून आयुष्याला एक नवीन आणि निर्णायक वळण देण्यासाठी तुम्ही तयार राहा.
तिसरी रहस्यमय घटना, स्वप्नातील पूर्वाभास आणि आत्मिक संदेश. कर्क राशीच्या जातकांनो, या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर तुमच्या अवचेतन मनाचे सबकॉन्शियस माइंड दरवाजे उघडले जाणार आहेत. तुम्हाला येणारी स्वप्ने आता केवळ सामान्य स्वप्ने राहणार नाहीत. तुम्ही पाणी, मंदिरे किंवा विशिष्ट प्रतीकांशी संबंधित अत्यंत तीव्र आणि गूढ स्वप्ने पाहाल. ही स्वप्ने इतकी स्पष्ट असतील की ती तुमच्यासोबत जागृत अवस्थेतही राहतील. तुमचा स्वामीचंद्र तुमच्या मनावर आणि आत्म्यावर इतका मजबूत प्रभाव टाकेल की तुम्ही अशा संकेत आणि प्रतिमांना पकडाल ज्या सामान्य परिस्थितीत पकडणे अशक्य आहे. 2. या घटनेचा खरा थरार तेव्हा सुरू होईल जेव्हा तुम्ही स्वप्नात पाहिलेली गोष्ट पुढील 24 ते 48 तासांत तुमच्या वास्तविक जीवनात जशीच्या तशी घडेल. हे तुम्हाला डेजावू सारखे वाटेल, पण ज्योतिषशास्त्रात हे आत्मिक संदेशाचे थेट प्रसारण मानले जाते. तुम्हाला क्षणार्धात जाणवेल की तुम्ही पाहिलेला हा अनुभव, हा व्यक्ती किंवा ही घटना आधीच तुमच्या स्वप्नात येऊन गेली आहे. ही घटना तुम्हाला तुमच्या नशिबाच्या प्रवाहात सामील असलेल्या अदृश्य शक्तींची जाणीव करून देईल आणि तुम्हाला काही क्षणांसाठी भीती आणि अचंबित करेल. 3. ही तिसरी घटना स्पष्टपणे सूचित करते की तुमची सहावी इंद्रिय, सिक्स सेन्स, आता चरमसीमेवर कार्यरत आहे. निसर्गाला तुम्हाला येणाऱ्या संकटांपासून वाचवायचे आहे किंवा एखाद्या मोठ्या संधीसाठी तयार करायचे आहे. त्यामुळे तुमच्या मनाच्या या आवाजकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. या काळात जर तुमच्या मनाने एखाद्या गोष्टीसाठी गवाही दिली तर त्वरित पुढे जा, कारण या रहस्यमय काळात तुमच्या अंतरात्म्याचा आवाजच तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि विश्वसनीय मार्गदर्शक शक्ती ठरेल. चौथी रहस्यमय घटना, अज्ञात पशुपक्ष्यांचे गूढ आगमन. कर्क राशीच्या जातकांनो, या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर तुमच्या आयुष्यात एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि गूढ घटना घडणार आहे. तुमच्या दारावर अचानक कोणत्याही कारणाशिवाय एखादा काळा कुत्रा, एखादा जखमी पक्षी किंवा एखादा असहाय्य प्राणी येईल. हा प्राणी तुमच्याकडे अत्यंत तीव्र नजरेने पाहत असेल, जणू त्याला तुमच्याकडून काहीतरी महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे. सहसा प्राणी अनोळखी लोकांशी इतके लवकर जोडले जात नाहीत, पण ही घटना अगदीच अतार्किक असेल आणि तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. या घटनेकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हा कोणताही सामान्य प्राणी नसेल. ज्योतिषशास्त्रानुसार ही साक्षात दैवीय शक्ती किंवा शनिदेव तुमची परीक्षा घेण्यासाठी गुप्त वेशात आले आहेत. ही घटना तुमच्या नशिबातील एक गंभीर वळण असेल, जिथे तुमचे मागील कर्म आणि तुमची सध्याची करुणा यांची परीक्षा घेतली जाईल. तुमच्या संवेदनशील मनाला हा तुमच्यावर आलेला एक गुप्त इशारा असेल, जो तुम्हाला भविष्यात येणाऱ्या संकटातून वाचवण्यासाठी आलेला आहे. 3. या जीवाची सेवा करणे किंवा त्याला भोजन देणे हा तुमच्या नशिबातील एक निर्णायक क्षण असेल. जसे तुम्ही त्या प्राण्याला मदत कराल, तुम्हाला त्वरित जाणवेल की तुमच्या डोक्यावरचे एक मोठे मानसिक किंवा आर्थिक ओझे अचानक हलके झाले आहे. ही घटना तुमच्यावर आलेले मोठे संकट किंवा दीर्घकाळापासूनचे दुःख दूर करणारी ठरेल.
त्यामुळे या विचित्र आगमनाचे स्वागत करा आणि तुमच्या नशिबाच्या प्रवासाला एक सकारात्मक कलाटणी देण्यासाठी तयार रहा. सहावी रहस्यमय घटना, करिअरमध्ये चमत्कारिक यू टर्न. कर्क राशीच्या जातकांनो, आता तुमच्या कार्यक्षेत्रात एका अविश्वसनीय चमत्काराची तयारी सुरू झाली आहे. तुमच्या करिअरमधील एखादे असे काम ज्याला सर्वांनी अशक्य म्हणून बाजूला सारले होते किंवा एखादा असा प्रकल्प जो रिजेक्ट झाला होता तो अचानकपणे पुन्हा जिवंत होणार आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एका ठिकाणी अडकून पडला आहात आणि येथून पुढे जाणे शक्य नाही, पण ही पौर्णिमा तुमच्यासाठी अकल्पनीय बदलांची किल्ली घेऊन येत आहे. तुमच्या सर्व प्रयत्नांना लवकरच एक गूढ आणि अनपेक्षित बळ मिळणार आहे. या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर कार्यस्थळी एक अशी घटना घडेल जी सर्व तर्कशास्त्राला छेद देईल. तुमचे विरोधक जे कालपर्यंत तुमच्यावर टीका करत होते ते अचानकपणे शांत होतील, जसे काही त्यांची बोलतीच बंद झाली आहे. तुम्हाला स्वतःला कळणार नाही की रातोरात असे काय झाले की वातावरणात इतका मोठा बदल झाला. ही नशिबाची शक्ती असेल जी तुमच्या बाजूने उभी राहील, कारण जेव्हा तुम्ही सत्याच्या मार्गावर चालता तेव्हा निसर्ग तुमच्यासाठी असे विचित्र खेळ रचतो आणि असंभव गोष्टी शक्य करून दाखवतो. या बदलाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे तुम्हाला अचानकपणे एका मोठ्या जबाबदारीसाठी बोलावले जाऊ शकते किंवा तुम्हाला अशी पदोन्नती मिळेल ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नसेल. विशेष म्हणजे त्या पदासाठी तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी लोक रांगेत असतानाही निवड तुमचीच होईल. हे केवळ नशीब नाही, तर तुमच्या मागील कष्टांचे आणि कर्मांचे फळ आता पूर्णपणे पिकले आहे. त्यामुळे आता तुमच्या नशिबाचा तारा पूर्णपणे चमकणार आहे. या अतार्किक यशासाठी सज्ज व्हा. सातवी घटना, नकारात्मकता दूर करण्यासाठी महा उपाय. राशीच्या जातकांनो, तुम्ही आतापर्यंत 6 अत्यंत विचित्र आणि गूढ घटनांचा अनुभव घेतला आहे. ही ऊर्जा प्रचंड शक्तिशाली आहे, पण तितकीच अस्थिर आहे. जर या ऊर्जेला योग्य प्रकारे हाताळले नाही तर हा सकारात्मक बदल तुमच्या संवेदनशील मनाला बेचैन करू शकतो. या ग्रहांच्या तीव्र प्रभावापासून स्वतःचे कवच प्रोटेक्शन करण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत गुप्त आणि शक्तिशाली महाउपाय करणे आवश्यक आहे. हा उपाय तुमच्या नशिबाच्या प्रवाहात संतुलन आणि स्थिरता आणण्यासाठी आहे. या उपायातील पहिली आणि सर्वात रहस्यमय क्रिया म्हणजे छायापात्र गुप्तदान. पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या शनिवारी एका वाटीत मोहरीचे तेल घ्या. त्यात आपले डोळे पूर्णपणे पहा आणि तुमच्या जीवनातील सर्व विचित्र आणि नकारात्मक घटना त्या तेलात समाविष्ट होत आहेत अशी कल्पना करा. त्यानंतर कोणालाही न सांगता हे तेल पिंपळाच्या झाडाला अर्पण करा किंवा गरजूंना दान करा. या कृतीमुळे तुमच्या भोवतीचे सर्व अदृश्य अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनाला स्थिरता मिळेल.
3. या महाउपायाचा दुसरा भाग थेट तुमच्या स्वामी चंद्राशी जोडलेला आहे. पौर्णिमेनंतर सलग 3 रात्री चांदीच्या किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी पिण्यापूर्वी तो ग्लास दोन्ही हातांनी धरून ओम सोमाय नमःचा जप करा. हे पाणी तुमच्या शरीरातील आणि मनातील भावनिक ज्वार ओहोटीला शांत करेल. हे उपाय तुमची आभा ऑरा इतकी मजबूत करतील की लोकांना मिळालेल्या विचित्र वागण्याचा तुमच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. आता हे उपाय करून या सर्व रहस्यमय घटनांना शुभ बदलांमध्ये रूपांतरित करण्यासाठी सज्ज व्हा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमचे आयुष्य कधीही सरळ रेषेत चालत नाही. त्यात रहस्यमय वळणे येतात आणि मोठे चढउतार येतात. या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेनंतर घडणाऱ्या या सर्व विचित्र घटनांना घाबरू नका, तर त्यांना तुमच्या भाग्याचे संकेत माना. कारण ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे आणि या सर्व रहस्यमय बदलांचा उद्देश केवळ आणि केवळ तुमच्या जीवनात शुभ आणि मोठे यश आणणे हाच आहे. या अद्भुत प्रवासाचा आनंद घ्या, कारण आता यश, धन आणि भावनिक शांती तुमच्याजवळ येत आहे. तुमचे भविष्य उज्ज्वल असो. जाता जाता व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावनाने जय महाबली हनुमान कृपा ठेवा, सर्व संकटे दूर करा अशी कमेंट करा.